वाॅशिंग मशीनमध्ये कपडे धुताना या सात गोष्टी अवश्य लक्षात ठेवा. मशीन आणि कपडे दोन्हीही खराब होणार नाहीत. आजकाल बदलत्या जीवनशैलीमुळे आपली दैनंदिन जीवनातील बरीच कामं सोपी झाली आहेत. यापैकी एक महत्त्वाचं काम म्हणजे कपडे धुणं. वाॅशिंग मशीनमुळे आता कपडे धुण्यासाठी लागणारा वेळ आणि मेहनत दोन्हीही वाचू लागले आहेत. बाजारामध्ये वेगवेगळी वाॅशिंग मशीन उपलब्ध आहेत. विविध फीचर्स असलेल्या ह्या मशीन तुमचे कपडे अगदी स्वच्छ धुवून देतात. यातील अनेक मशीन तर कपडे कोरडेही करतात, त्यामुळे कपडे वाळवणं सोयीचं झालं आहे. परंतु या वाॅशिंग मशीनचा वापर करताना काही गोष्टी नक्कीच लक्षात ठेवला पाहिजे. चला तर मग आपण जाणून घेऊया. नंबर एक, अनेकदा आपण घाईघाईने मशीनमध्ये झिप केलेले कपडे टाकतो, पण असं केल्याने मशीनसोबतच इतर कपड्यांचेही नुकसान होऊ शकते. त्यामुळे नेहमी झिप बंद करून झिप केलेले कपडे मशीनमध्ये ठेवा. याशिवाय ते इतर कपड्यांपासून वेगळेही धुता येतात. नंबर दोन, वाॅशिंग मशीनमध्ये कोणतेही नवीन कपडे टाकण्यापूर्वी त्या कपड्यांचा रंग बाहेर येत नाही ना याची खात्री करा. कपड्यांचा रंग निघत असेल तर ते इतर कपड्यांबरोबर धुतल्यास खराब होतील. नंबर तीन, जास्त डिटर्जंट टाकून कपडे धुवू नका. असे केल्यास डिटर्जंट कपड्यांमधून निघत नाही, त्यामुळे कपडे खराब होऊ लागतात. नंबर चार, आजकाल कपडे धुण्याची पद्धत कपड्यांवर लिहिली जाते, त्यामुळे मशीनमध्ये ज्या कपड्यांवर फक्त ड्राय क्लीन लिहिलेले असेल ते धुण्यास विसरू नका. असे केल्याने त्या कपड्यांचे नुकसान होऊ शकते. त्याऐवजी असे कपडे हाताने धुवा आणि स्पिनरच्या मदतीने ते वाळवा. नंबर पाच, वाॅशिंग मशीनमध्ये कपडे धुताना वेगवेगळ्या प्रकारचे कपडे वेगळे करा. जास्त घाण असलेले कपडे, रंगवलेले कपडे, पांढरे कपडे आणि कमी घाण असणारे कपडे, तसेच लोकरीचे आणि सुती कपडे देखील वेगळे केले पाहिजेत. शक्यतो टॉवेल आणि नाईट सूट स्वतंत्रपणे धुवा. वेगवेगळ्या प्रकारचे कपडे वेगवेगळे धुतल्याने ते लवकर खराब होत नाहीत. नंबर सहा, वाॅशिंग मशीन स्वच्छ न केल्यास काय होतं? दररोज अस्वच्छ कपड्यांमधील घाण वाॅशिंग मशीनमध्ये साचते. यामुळे मशीनमध्ये बॅक्टेरिया जमा होण्याची शक्यता वाढते. शिवाय ही साचलेली घाण वाढत राहिली तर मशीनच्या कार्यवाहीवरही परिणाम होतो. काही वेळेस मशीनमध्ये बिघाड निर्माण होतो, तर काही वेळेस मशीन लवकर बंद पडण्याची शक्यता वाढते. अनेकदा अस्वच्छ वाॅशिंग मशीनमध्ये कपडे धुतल्यानंतर कपड्यांना विचित्र वास येण्याची शक्यता असते. तसंच कपड्यांवर घाणीचे काही तंतू चिकटू लागतात आणि कपडे स्वच्छ धुतले जात नाही. यासाठी मशीनलाही धुणं म्हणजे स्वच्छ करणं गरजेचं आहे. नंबर सात, वाॅशिंग मशीन कधी आणि किती वेळा स्वच्छ करावं? आठवड्यातून एकदा तरी वाॅशिंग मशीन पाण्याने स्वच्छ करणं गरजेचं आहे. यासाठी वाॅशिंग मशीनमध्ये कपडे आणि डिटर्जंट न टाकता केवळ पाणी भरून एक दोन सायकल होऊ द्यावे. महिन्यातून एकदा वाॅशिंग मशीन डीप क्लीन करावी.
याशिवाय जर तुम्ही वॉशिंग मशीनमध्ये किचनचे टॉवेल किंवा फरशी पुसायचे कापड धुत असाल तर यानंतर प्रत्येक वेळी वॉशिंग मशीन नुसत्या पाण्याने धुवून घ्यावे, त्यानंतर तुमचे कपडे धुण्यास लावावे. तर अशा प्रकारे वॉशिंग मशीन वापरताना या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमची मशीन आणि कपड्यांची काळजी घ्या. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.